Tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की इथे अस्मिताच्या डिलिव्हरीच्या टायमाला पूर्ण गेम पलटलेला आहे आणि अस्मिताच्या डिलिव्हरीच्या टायमाला काय असा भयंकर प्रकार झाला आहे ते आपण पाहूया. इकडे सचिन साक्षीला सांगतो की मी सुभेदार कुटुंबाचा जावई आहे आणि साक्षी सांगायला लागते की तुझ्यावर जे पण कर्ज आहे ना ते मी फेडेल, तुला एक रुपया पण द्यायची गरज नाही आणि आपण काय करू, हा देश सोडून इकडनं निघून जाऊ, आपण परदेशात जाऊ. ते सचिन सांगायला लागतो चालेल, मी देश सोडायला तयार आहे, पण मला माझ्या बाळाची चिंता आहे. इकडे प्रिया नागराज सांगत असते की या महिपंतचं काय करायचं, तेव्हा इथे नागराज सांगायला लागतो की याची मुलगी साक्षी याचं सचिनशी अफेअर आहे. इथे प्रिया बोलायला लागते काय बोलताय. इथे नागराज सांगायला लागतो की दोन दुभती नसे आपल्या हातात आली आहे, सचिन जशी अफेअर करतो ना ती साक्षी आहे. तेव्हा नागराज सांगायला लागतो या सगळ्याचा आपल्याला फायदा करून घेतला पाहिजे. आणि नागराज सांगायला लागतो की मी साक्षीशी बोललो आहे, तिचा मला सगळा गेम कळलेला आहे, तिला फॉरेनला पळायचं आहे, पण मला जे माहिती आहे ते तिला माहीत नाही, कारण की सचिनशी तिचा अफेअर आहे ते ते मला कळलं, पण तिला काय माहीत नाही. नागराज सांगायला लागतो तिला एका रात्री बाहेरच्या देशात पळायचं आहे. तेव्हा प्रिया सांगायला लागते हा गेम आपल्याला एका रात्रीच पलटायचा आहे. नागराज सांगतो की आपण महिपतला सांगायचे की तुझा होणारा जावई कोण आहे तो आम्हाला कळला आहे, पण आम्ही कोणाला सांगणार नाही आणि तसंच त्याला आपण ब्लॅकमेल करायचं. इकडे अस्मिताच्या पोटात दुखत असते, त्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असतं. तर इथे सचिन तिला बोलतो आपण हॉस्पिटल, पण ती अस्मिता तसं ऐकत नाही. अस्मिता सचिनला सांगायला लागते की मी तुझ्या हात माझ्या बाळाला लावू देणार नाही. तेव्हा सचिन सांगायला लागते ते बाळ माझं आहे. तर इथे अस्मिता सांगायला लागते की ते तुझं बाळ असलं पण मी तुझी छाया पण त्याच्यावर पडू देणार नाही. ते प्रिया नागराजला फोन करून सांगते की ते अस्मिताला हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीसाठी नेण्यात येत आहे, तिथे साक्षीला फोन करा आणि तिच्या बाळाला घेऊन परदेशात घेऊन जाऊन पळून जायला सांगा. या सगळ्यामध्ये आपण महिपंतचा फायदा करून घ्यायचा. साक्षीसाठी महिपंत आपल्या वचकामध्ये राहील. ते प्रिया आणि नागराज साक्षीला पळून जाण्यास मदत करतात, कारण त्यांचं सत्य दबून राहील. ते रविराजांना टीप मिळते की त्यांच्या गोडाऊनमध्ये महिपंतला ठेवलेला आहे. तर इथे तो फोन करून अर्जुन आणि सायली यांना सांगतो, पण त्या टायमाला त्यांना कळतं की त्या अस्मिताची डिलिव्हरी होत आहे. नंतर अर्जुन इथे पोलिसांना घेऊन त्या गोडाऊनमध्ये येतो, पण त्याला माहीत नसतं की इथे महिपंत लपलेला असतो, पण त्याला इथे माहीत नसतं की नागराजांनी प्रियाने महिपतला गोडाऊनमध्ये ठेवलेलं असतं. तो पोलिसाद्वारे सांगत असतो की महिपंत तुझा आता डाव संपलेला आहे. त्यामुळे इथे नागराज महिपंतला भेटायला येतो आणि तो सांगायला लागतो तू पोलीस तुझ्या पाठीला आलेले आहेत, तू इकडनं पळून तुला मी मदत करतो, पण इकडे साक्षी आणि सचिन पळून चालले. तो इथे महिपंत सांगायला लागतो सा-, साक्षी आणि सचिन का पळून चालले. त्या टायमाला इथे नागराज महिपंतला सगळी कहाणी सांगत असतो आणि तो सांगत असतो की हा सचिन दुसरा तिसरा कोण नाही, तो सुभेदारांचा जावई आहे. त्या टायमाला महिपंत सांगायला लागतो की मी तुमची साथ द्यायला तयार आहे, पण माझ्या मुलीचं सिक्रेट कोणापर्यंत पोहोचलं नाही पाहिजे. त्याच टायमाला नागराजला त्याला हवं असतं ते मिळतं. ते साक्षी पळण्याच्या पूर्ण तयारीत असते आणि ती सचिनच्या मुलाला घेऊन पण पळायचा विचारत असते आणि ती त्या टायमाला मी पण सांगण्यात येतो आणि तो सांगत असतो की तुम्ही अण्णाला भेटा. तो इथे साक्षी सांगायला लागते की मी अण्णाला भेटून अण्णाला भेटला पाहिजे आणि तो ती सचिनला सांगायला लागते की तुम्ही सगळं सामान घेऊन एअरपोर्टला पोचा, मी तिकडे येते. इकडे मही पण पळालेला आणि त्याच्या पाठी पोलीस पण आलेले आहेत. इथे पोलिसांना कळलं की इथं मही हॉस्पिटलच्या दिशेने जात आहे. पोलीस अर्जुन आणि साईला सांगतात की मही पण इकडे इकडे चालला आणि तो हॉस्पिटलच्या दिशेने जातोय, पण इथे हॉस्पिटलचं कोणालाच माहित नसतं. तो नक्की हॉस्पिटलच्या दिशेने का चालला हे कोणालाच माहित नसतं. इथे मही पण हॉस्पिटलमध्ये पोहोचला आणि त्याच्या अगोदर इथे प्रिया पण हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली आहे आणि ते खूप मोठं सत्य समोर येणार आहे. हॉस्पिटलमध्ये आला असताना इथे अस्मिताची डिलिव्हरी झाली असते आणि त्या टायमाला इथे मही पण सांगायला लागतो की या बाळाला मला घेऊन पळायला पाहिजे. आता बाळ नसल्यामुळे आता अस्मिता, अश्विन आणि कल्पना यांना वाटत असतं की आता या आणि ते अश्विन, प्रिया आणि साक्षी यांच्या मार्गात असताना मोठा सत्याचा उलगडा झालेला आहे. त्या टायमाला आता इथे मही पण अस्मिताच्या रूममध्ये शिरलेला आणि तो अस्मिताकडनं बाळ घेत आहे आणि तो सांगत असतो की बाळ माझ्याकडे दे. त्या टायमाला पोलीस आलेले आहेत आणि त्या टायमाला इथे महिपंतला अटक झालेली आहे. आणि ते महत्त्वाचं म्हणजे आता अश्विननी आता प्रियाचं आणि साक्षीचं सगळं ऐकलं आहे. आता अश्विन प्रियाला काय शिक्षा देणार पुढे भागातच कळणार.